तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा मोबाईलमधून प्रिंटिंगचं बॅनर डिझाईन करायचं आहे, पण तुम्हाला माहितीच नाही की साईज कशी सेट करायची आणि कोणत्या क्वालिटीमध्ये सेव्ह करायचं. काहीही काळजी करू नका, कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सांगणार आहे की तुम्ही प्रिंटिंगची साईज कशी सेट करू शकता पिक्सल लॅबमध्ये आणि ते सेव्ह कसं करायचं आणि सोबतच प्रिंट झाल्यानंतर त्याची एच डी क्वालिटी कशी राहील. तर ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तुमच्या एडिटर मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग वेळ न वाया घालवता आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपण स्वतःला चॅलेंज दिलाय की आपल्याला तीस दिवसामध्ये युट्यूबचे एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे आणि आपल्या चॅलेंजचा दिवस आहे एकोणतीसावा आणि आपल्या युट्यूबचे सबस्क्रायबर तीनशे. तर लवकरात लवकर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना सुद्धा आपल्या चॅनलची लिंक शेअर करा, जेणेकरून आपले तीस दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले तर आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करू शकतो आणि तोही बेसिक टू ॲडव्हान्स मी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेन. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांना सुद्धा शेअर करा. तर तुम्हाला जर हे पिक्सेल पाहिजे असेल, माझ्याकडे जे आहे ते जर तुम्हाला पाहिजे तर आपल्या युट्यूबला त्याचा व्हिडिओ आला आहे, ते जाऊन बघा कसं डाउनलोड करायचं, कुठे भेटणार पिक्सेल लॅब याची सर्व इन्फॉर्मेशन त्या व्हिडिओमध्ये दिली आहे. आता जर पिक्सेल लॅब ॲप्लिकेशन ओपन करून घेऊ, इथं करून घेऊ कॅन्सल. आता जर जेव्हा आपण ऑर्डर येते आपल्याला, ठीक आहे, तेव्हा कस्टमरला विचारायचं साईज आडवी आहे की उभी आहे. ठीक आहे, आता तो जर बोलला की साईज उभी आहे किंवा आडवी आहे, सपोज आपण असं धरू दहा बाय दहा बाय आठ, दहा बाय आठ साईज आहे बोलला पण आडवी आहे. आता काय करायचं बघा, जी आडवी आहे, ठीक आहे, आडवं काय आहे आपलं, जी मोठी साईज आहे ती काय आहे दहा, म्हणजे ती घ्यायची आडवी, आणि लहान साईज आहे आठ, ती घ्यायची उभी. तर इथे काय करायचं, विड्थ म्हणजे आडवं, ठीक आहे, इथे टाकायचं आपल्याला दहा आणि हाईटला टाकायचं आठ, डन. आता इथे काय करायचं तुम्हाला, इथे टाकायचे तुम्हाला तीन शून्य, ठीक आहे, म्हणजे आपली कॉपी जी पोस्टरची क्वालिटी ती कुठेही लॉस होणार नाही. आणि इथे पण टाकायचं परत तीन शून्य, सेम दहाच्या पुढे तीन शून्य, आठच्या समोर तीन शून्य आणि करायचं ओके. ओके म्हणल्यानं आपली साईज झाली सेट. आता एक म्हणजे बघा इथे लक्षात ठेवा, आता जर आपण इथं एडिटिंग वगैरे केली नाही का, टेक्स्ट वगैरे ॲड केले, तर भरपूर साऱ्या गोष्टी आपण याच्यामध्ये करतो नाही का. आता सेव्ह करताना काय करायचं, थ्री डॉटवर क्लिक करायचे, एक्सपोर्ट इमेजवर क्लिक करायचं, ठीक आहे. एक्सपोर्ट इमेजवर क्लिक केल्यानंतर आता बरेच जण तर चूक करतात, जे कस्टम आहे ना इथे ॲरोवर क्लिक करून अल्ट्रा करतात, ही चूक कधीच करायची नाही, कारण की जर तुम्ही इथे अल्ट्रामध्ये सेव्ह केलं तर तुमच्या बॅनरची पूर्ण क्वालिटी लॉस होणार. आता त्यामुळे काय करायचं, सेव्ह टू गॅलरी करायचं. सेव्ह टू गॅलरी केल्यामध्ये एच डी क्वालिटीमध्ये पोस्टर सेव्ह झालं. आता तुमचा प्र-, प्रश्न असेल की आम्ही तर जेव्हा डिझाईन करतो तेव्हा आम्ही अल्ट्रामध्ये सेव्ह करतो, तर बरोबर आपण अल्ट्रामध्ये सेव्ह करतो, कारण काय असते बघा, इथे जे आपलं मॅन्युअल जे पिक्सेल लॅब आपल्याला साईज देतं नाही का, एक बाय एक, सोळा बाय नऊ, चार बाय दो, चार बाय तीन वगैरे, ही जी साईज आहे, ठीक आहे, ही आपण डायरेक्टली आपण थ्री डॉटवर क्लिक करून इथं अल्ट्रावर क्लिक करून सेव्ह करू शकतो, ठीक आहे. पण आता जेव्हा आपण स्वतः साईज क्रिएट करतो नाही का, जसं आपण दहा बाय आठ घेतली तर आपलं ही कस्टममध्ये सेव्ह करायचं, कारण मी डिफरन्स पण दाखवतो बघा. आता आपण इथून सेव्ह करू, एक्सपोर्ट इमेजवर करू आणि कस्टम सेव्ह करू, ठीक आहे. आता कस्टम सेव्ह केल्यानंतर इथे आपण काय करू, परत एक थ्री डॉटवर क्लिक करू, एक्सपोर्ट इमेज आणि इथे करू अल्ट्रा.
अल्ट्रा केल्यानंतर बघू शकता एका सेकंदामध्ये डाउनलोड होईल. आता मी तुम्हाला गॅलरीमध्ये जाऊन दाखवते की दोन्हीमधला डिफरन्स किती आहे. तर आता बघू शकता हे जे आहे पिक्सेल लॅबमध्ये आपण प्रोजेक्ट सेव्ह केला, इथे आपण याच्यावर इन्फॉर्मेशनवर क्लिक करू आणि जे पहिलं सेव्ह केलं कस्टममध्ये ते बघू शकता इथे आपण दहा दहा बाय आपण आठचं केलं होतं. इथे बघू शकता रेझोल्युशन पण आली आहे, जे आपण साईज केली ती आली दहा बाय आठ. इथं केले एक पॉईंट एकवीस एम बी, ठीक आहे, हे एकदम हाय क्वालिटीमध्ये आहे. जर आपण याच्यामध्ये एडिटिंग केली असते आणखी एम बी वाढली असते, आपण काहीच एडिट नाही केलं त्यामुळे तेवढीच एम बी. आता आपण मी दाखवते अल्ट्रामध्ये सेव्ह केले, ठीक आहे. अल्ट्रामध्ये परत इन्फॉर्मेशनवर चेक करते आणि बघू शकता फक्त याची साईज झाली दोनशे साठ के बी. आणि जे पिक्सल लॅब आहे त्याने स्वतःहूनच ऑटोमॅटिक नाही का ते पिक्सल्स कमी करून घेतात. जसं की तेव्हा बत्तीसशे चौसष्ट दिले आणि इकडे सव्वीस अकरा दिले, तर एकदम कमी रेझोल्युशनमध्ये पिक्सल लॅब साईज करून आपल्याला कमी करून देते पिक्सल्स. त्यामुळे काय करायचं, कधी पण जर डिझाईन तुम्हाला आली करायला तर जेव्हा कस्टम कस्टमर जेव्हा आपल्याला साईज सांगतो नाही का दहा बाय बारा आहे, आठ बाय बारा आहे, ती साईज सेट करायची, त्याच्या पुढे तीन शून्य लावायचे, तेव्हा एकदम परफेक्ट साईज होते. आणि कधी पण जेव्हा आपण साईज स्वतःच्या याने तयार करतो तेव्हा ती अल्ट्रामध्ये आपल्याला कस्टममध्ये सेव्ह करायचं, कधी अल्ट्रा नाही करायचं. बघा अल्ट्रा कधी सेव्ह, अल्ट्रामध्ये कधी डिझाईन सेव्ह करायची, जर आता फ्रॉम गॅलरीवरून आपण एखादं बॅकग्राऊंड ॲड केलं किंवा एखादी पी एल पी ऑलरेडी तयार असेल तिथून आपण अल्ट्रामध्ये सेव्ह करू शकतो. आता एक मेन म्हणजे सर्व जणांना नाही का कन्फ्युजन होतं हाईट आणि विड्थमध्ये. कधी पण जेव्हा कस्टमर आपल्याला ऑर्डर देतो तेव्हा कस्टमरला फक्त त्यांनी जर साईज सांगितली आपल्याला की बाबा दोन बाय पाच आहे, आठ बाय दहा आहे, तर सरळ सरांना विचार, सर आडवी डिझाईन आहे की उभी आहे, तर ते बोलले उभी आहे. जसं की स्टँड पोस्टची साय स्टँड पोस्टर असं त्याची साईज घेऊ आपण दोन बाय चार किंवा दोन बाय पाच, ते बोलले दोन बाय पाचची डिझाईन आहे आणि उभी आहे. तर आता काय करायचं, उभी म्हणल्यावर काय करायचं, दोन आणि पाच याच्यामधला आकडा मोठा आहे पाच, तर ते टाकायचं हाईटला, हाईट म्हणजे उभं, ठीक आहे. आता इथे टाकायचे पाच आणि इकडे टाकायचे दोन विड्थला म्हणजे आडवं, आणि दोन्हीच्या पुढं लावायचे तीन शून्य. ओके, झाली साईड सेट. कधी पण कस्टमर बोलला की आडवी डिझाईन आहे तर ज्या दोन्हीमधला जो आकडा मोठा राहील तो विड्थला टाकायचा, आणि बोललो उभी आहे तर दोन्हीमधला आकडा जो मोठा राहील तो हाईटला टाकायचा. इथे कन्फ्युजन होऊ होऊ देऊ नका. वाटलं असं तुम्ही नोट वगैरे करून ठेवलं किंवा दोन तीन वेळेस म्हणजे तुमची प्रॅक्टिस झाली ऑटोमॅटिक डिझाईन करताना तर हे कन्फ्युजन होणार नाही. आणि अशी स्टँडची जी पोस्टर साईज असते ती तुमची तयार झाली. आणि जर तुम्ही मोबाईलमधून जर printing चं वर्क आता सध्या करत असाल तर काही प्रॉब्लेम नाही. मी पण आधी जेव्हा स्टार्टिंग केली होती एडिटिंगला तेव्हा मी मोबाईलवरच करायचे आणि मोबाईलवरून पण मी बरेच printing चे बॅनर केले, त्यामुळे काही हरकत नाही, तुम्ही मोबाईलवरून पण डिझाईन करू शकता. फक्त जेव्हा साईज घेताना व्यवस्थित घ्या आणि सेव्ह करताना पण व्यवस्थित करून घ्या, म्हणजे बॅनर प्रिंट जरी झालं तरी त्याची क्वालिटी लॉस होणार नाही. करू नका की आपल्याला तीस दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करायचे, तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या एडिटर मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. तुम्हाला माहिती की आपल्या तीस दिवसामध्ये एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले तर आपण आपला फ्रीमधला ग्राफिक डिझाईनचा क्लास लॉन्च करणार आहे. त्यामुळे सगळ्या मित्रांना शेअर करा ज्यांना एडिटिंगशी रिलेटेड व्हिडिओ पाहायला आवडतात आणि एडिटिंग शिकायचे, त्या सर्वांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. सोबतच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्राम पेजची लिंक दिली, इंस्टाला जाऊन पण फॉलो करा, कारण की इंस्टाला आपण जे ट्रेंडिंग विषय असतात त्याचे व्हिडिओज अपलोड करत राहतो, जिथे शॉर्ट्स, टिप्स अँड ट्रिक्स. आणि सोबतच व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिली. टेलिग्रामला आपण जे यूट्यूबला व्हिडिओ पोस्ट करतो त्याचं मटेरियल आपण टेलिग्राम चॅनलला पोस्ट करत असतो, त्यामुळे टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.